नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला पावसाळ्यात भाजलेले कणीस खायला आवडते का? त्याचेच पाच सर्वोत्तम फायदे जाणून घेऊया. पावसाळ्याचे आगमन होताच आपल्या मनात एक विशेष आनंदाची आणि उत्साहाची भावना निर्माण होते. हिरवीगार माती, थंडगार वारा आणि रिमझिम पावसाचा आनंद वेगळाच असतो. पण या हंगामातील सर्वात मोठे आकर्षण असते ते म्हणजे भाजलेले कणीस. गरमागरम बटर लावलेले भाजलेले कणीस सर्वांनाच आवडते. पण तुम्हाला माहीत आहे का की हे स्वादिष्ट कणीस केवळ चवदारच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहेत. चला तर जाणून घेऊया या भाजलेल्या कणसाचे फायदे. एक, फायबरचा खजिना. भाजलेले कणीस फायबरचा उत्तम स्रोत आहे. फायबर पचन सुधारते, बद्धकोष्ठता दूर करते आणि वजन नियंत्रित करण्यास मदत करते. दोन, जीवनसत्वे आणि खनिजे समृद्ध. कणीसमध्ये भरपूर जीवनसत्वे म्हणजेच अ, C, E, K, B complex आणि मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, लोह यासारखी अनेक खजिने आहेत. हे पोषक घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास, हाडे मजबूत करण्यास, रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि ऊर्जा पातळी राखण्यास मदत करतात. तीन, अँटीऑक्सिडंट भरपूर. भाजलेले कणीस देखील अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असते. अँटीऑक्सिडंट्स शरीराला मुक्त रेडिकल्सपासून वाचवतात, ज्यामुळे कर्करोग, हृदयरोग आणि इतर आरोग्य समस्या टाळण्यास मदत होते. चार, हृदय निरोगी ठेवते. कणीसमध्ये असलेले फायबर आणि पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. कणीसमध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हृदयाला निरोगी ठेवण्यास मदत करतात. पाच, मेंदूसाठी फायदेशीर. कणीसमध्ये असलेले व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यास मदत करते. हे जीवनसत्वे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि तणाव कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. भाजलेले कणीस कसे खावे? भाजलेले कणीस तुम्ही अनेक प्रकारे खाऊ शकता. तुम्ही ते लोणी, मीठ, मिरची किंवा इतर मसाल्यांसोबतही खाऊ शकता. तुम्ही सलाडमध्येही याचा समावेश करू शकता. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. भाजलेले कणीस जास्त तेलात तळू नये. तुम्हाला कोणतीही ॲलर्जी असल्यास कणीस खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. जास्त कणीस खाऊ नका, कारण त्यामुळे पोटात गॅस किंवा अपचन होऊ शकते. पावसाळ्यात भाजलेले कणीस खाणे हा एक उत्तम अनुभव असतो. हे स्वादिष्ट आणि आरोग्यदायी अन्न तुमच्या शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवते आणि तुम्हाला निरोगी ठेवते. तर या पावसाळ्यात गरमागरम भाजलेल्या कणिसाचा आस्वाद घ्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.